बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मराठा आरक्षण हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही. महाराष्ट्रामध्ये जसे मराठे आरक्षणासाठी लढतायत त्याचप्रमाणे गुजरातमध्ये पटेल, हरियाणात जाट, राजस्थानमध्ये गुजर हे सारे आरक्षणासाठी लढा देत आहेत. त्यामुळे हा फक्त मराठ्यांचा विषय नाही, प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आपापल्या आरक्षण कोट्यासाठी थांबले आहेत. त्याचा विचार केंद्र सरकारसोबतच त्या त्या राज्याच्या सरकारांनी सुद्धा करावा. हे सगळं कायद्याच्या चौकटीत बसवून मराठा समाजासोबतच या सर्व समाजांना आरक्षण मिळावं यासाठी केंद्र आणि राज्य सरकारना तोडगा काढावाच लागेल, असं मत आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलं. कुडाळ इथं सिंधुदुर्ग राजाच्या दर्शनासाठी आलेल्या आमदार निलेश राणे यांनी नंतर माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी कुडाळ नगरपंचायतच्या काही नगरसेवक निलंबनाच्या बाबत सुद्धा अधिकृत असेल तरच भाष्य करेन असं त्यांनी सांगितलं.
विषय सुटला पाहिजे. विषयापासून आपण कुठेही दुसरीकडे जाऊ नये आणि चांगल्या वातावरणामध्ये आपली मागणी आपण धरा, याबद्दल कोणालाच आक्षेप नाही, कोणच आक्षेप धरू शकत नाही. लोकशाही आहे आणि म्हणून माझी आणि त्यांची जुनी ओळख आहे, जीवाभावाचे संबंध आहेत, तर म्हणून मला असं वाटतं की मी त्यांना सांगू शकतो आणि ते माझं ऐकतील असं मला वाटतं. कारण का जुने संबंध मी विसरलो नाही जसे तसे तेही विसरणार नाहीत किंवा विसरलेले नसतील अशी माझी समज आहे. ते येणारा काळ बघू, ते विसरलेत की लक्षात ठेवलंय.
तर कोर्टाने जरांगेंना आदेश दिले आहेत आझाद मैदान खाली करण्याचे, कसं बघता?
आता कोर्टाबद्दल मी काय बोलणार, मी काय तेवढा अधिकार माझ्याकडे नाही, कोणाकडेच नाही. कोर्टाचा विषय हा अंतिम असतो आणि सगळ्यांना पालन करावं लागतं कोर्टाच्या निर्णयानंतर.
जरांगे असं म्हणतात की न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे, मात्र फडणवीसांची सर्व ही खेळी असं आरोप सातत्याने करतात.
मी लक्षात घ्या, कोर्टाच्या ऑर्डरवर जो काय विषय कोर्टाच्या ऑर्डरवर अवलंबून आहे, आज सध्या विषय तोच आहे. मी कुठल्याही राजकीय विषयावर बोलणार नाही, माझा तो अधिकार नाही. कोर्टाने जे निर्देश दिले, आता विषय आझाद मैदान आणि कोर्ट एवढाच राहिलेला आहे, म्हणून कोर्टाने जो काही ऑर्डरचा जो विषय पेंडिंग आहे ते आल्यानंतर सगळ्यांना कळेल काय ऑर्डर आहे ती.
सरसकट आरक्षण देण्याचा मुद्दा आहे, तो पूर्ण
आता ते आता कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हा सरकार आणि त्यांचं जे डेलिगेशन, एक उपसमिती पण त्याच्यावर बनवलेली आहे, त्या उपसमितीमध्ये त्यांची लोकं आहेत, सरकारची लोकं आहेत, सरकारने त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे. पण लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे आणि ती अनेक वर्षांपासून आम्ही देखील ती मागणी मागत आलेलो आहे. म्हणून मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
तर ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण द्यावं अशी तज्ज्ञांची मागणी आहे, कसं बघतोय आपण?
परत तुम्हाला मी सांगतो, हा टेक्निकल मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये ओबीसींचा आरक्षणाला धक्का न लागता किंवा कोटा वाढवण्याची जी काही प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे आणि ही कायद्याची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जे बसेल, घटनेमध्ये जी तरतुदी आहेत, घटनेमध्ये जो काही अधिकार आपल्याला मिळेल त्या अधिकारावरच आपल्याला ह्या सगळ्या तरतुदी बसवता येतील, त्याच्या पलीकडे काही करता येणार नाही. आणि जे तज्ज्ञ आहेत त्यांना ह्याच्यातला मार्ग काढावा लागेल, कारण का आज ना उद्या दर राज्यातला हा विषय लक्षात ठेवा, हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही. गुजरातमध्ये पटेल थांबलेत, राजस्थानमध्ये गुज्जर थांबलेत, हरियाणा, हे सगळे जे कोण थांबलेत ना, त्याचा कधी ना कधी करावं लागेल आणि कायद्या तज्ज्ञांना कळावं लागेल, आपलं काय म्हणतात कोर्टानं कळावं लागेल आणि सरकारांनाही करावं लागेल. कारण का हा फक्त मराठ्यांचा विषय नाही, प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आहेत जे आपापल्या कोट्यासाठी थांबलेत. ते किती वर्ष आपण थांबणार आहोत त्यांना, ह्याचा विचार पण सरकारनी, त्या त्या सरकारनी, केंद्र सरकारने तर करावाच, कारण का हे सगळं बॅकवर्ड कमिशनचा विषय हा केंद्र सरकारकडे जाणार, तिथून जो काही नोटिफिकेशनचा भाग खाली राज्य सरकारकडे येणार. हे सगळं जे चक्र आहे ते कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हे लवकरात लवकर सगळ्या सरकारांना मिळून, राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना मिळून विचार करून याच्यावरती तोडगा काढावाच लागेल.
साहेब, आपली महायुती अभेद्य आहे, नगरपंचायतमध्ये महायुतीची सत्ता आहे. असं असताना आता 6 नगरसेवकांना निलंबन भाजपने केलं आहे.
कुठलं केलंय? कोण बोललं? कुठून माहिती मिळाली आपल्याला?
आज बातमी पण आली आहे, आज वृत्तपत्रात बातमी पण आली आहे.
कुठे निलंबन केलंय?
हो, 6 नगरसेवकांना भाजपचे जिल्हाध्यक्ष पत्र दिले
भाजप जिल्हाध्यक्षांनी कलेक्टरला पत्र दिलं की जो गट आहे त्याच्यातले 6 नगरसेवकांना निलंबित करा.
आणि दोन नगरसेवकांना वगळावं असं पत्र सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
कोणी दिले?
भाजप जिल्हाध्यक्ष.
पण ते कुठल्या त्यांनी पब्लिक डोमेन मध्ये त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय?
पत्र दिलंय त्यांनी,
नाही नाही, ऐकून घ्या, त्यांनी स्वतः अधिकृतपणे सांगितलंय का? सोशल मीडियावर आलेल्या पत्रावर तुम्ही मला प्रश्न विचारू नका. त्यांनी अधिकृत सांगितलेलं आहे का? तुमच्या समोर सांगितलंय?
अधिकृत सांगितलं नाही, पण त्यानंतर त्यांच्याकडून.
नाही नाही, किंवा त्यांच्या सोशल मीडियाच्या कुठल्या त्यांच्या हँडलवर आलेलं आहे? मग अधिकृत नसेल तर मी उत्तर द्यायला बांधील नाही. अधिकृत असेल तर सांगा, मी 100% उत्तर देतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.